नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत महातपुरी शिवार, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी आणि हळदीचे प्लॉट ऑनर आहेत आमचे पिंटूभाऊ मुलगीर. तर यांचा हा प्लॉट हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, ते व्हिडिओ पहा. जबरदस्त ग्रॅव्हिटी आलेली आहे, ग्रीन एनर्जी आलेली आहे आपल्या प्लॉटवर. एक नंबर, कुठलंच पान तुम्हाला पिवळं वगैरे दिसणार नाही आहे, पेस्ट डिसीज वगैरे दिसणार नाही आहे. चला तर पाहूया एकदा प्लॉट फिरून. मस्त एकदा तणाचं व्यवस्थापन केलेलं आहे मस्तपैकी. डबल आता तण उठलेलं आहे, त्याचं व्यवस्थापन आपल्याला करावं लागेल. थोडं मागं पुढे झालं आहे लावगणीमध्ये. पाणी व्यवस्थापन लाव गेल्यानंतर ड्रीप टाकायला कमी जास्त झालं, त्याच्यामुळे ते तुम्हाला थोडंसं मागं पुढे दिसतं आहे, कुठं कमी जास्त दिसतं आहे. हे पहा, इथून ह्या पोलपासून इकडं अगोदर लावगण झालेली आहे थोडीशी, इथं थोडं ही जास्त वाढलेली दिसते हळद तुम्हाला. याचं कारण आहे ही थोडीशी लावगण अगोदर झाली, पाणी व्यवस्थापन पण अगोदर झालं, त्यामुळे याची ग्रोथ छान दिसते मस्त. तणनाशक नाही मारल्याचा हा इफेक्ट आहे मित्रांनो. ज्याही शेतकऱ्यांनी तणनाशक मारलं त्यांच्या हळद हळदमध्ये पानावर तुम्हाला पिवळा पिवळे लाल तपकिरी ठिपके दिसतात आणि ग्रीन एनर्जी पानामध्ये थोडीशी कमी दिसते. हं याच्यामध्ये ग्रीन एनर्जी जबरदस्त दिसते. काय कारण तर आपण डोस तर सगळे रिकमेंडेड केलेले असतात, पण शेतकरी थोडीशी गलती करतात की तणनाशकचा वापर करतात एकदा दोनदा, त्यामुळे ग्रीन एनर्जी तेवढी राहत नाही आहे प्लॅन्टमध्ये. हा पहा प्लॉट जबरदस्त हिरवागार चारी कोपरे सारखे दिसतोय. याचं कारण आहे की nutrition management, spray drenching schedule तर आहेच, पण खताचे व्यवस्थापन पण आहे. पण आपण खुरपून घेतलेला प्लॉट आहे, याला तणनाशक मारलेलं नाही. तर हा शेवटपर्यंत प्लॉट तुम्हाला डेमो प्लॉट म्हणून राहील पाहायला की काय फरक असतो तणनाशक मारल्यानंतर, काय फरक असतो मारल्यानंतर, काय फरक असतो उत्पादनामध्ये, यील्डमध्ये काय फरक येतो, शेंगाच्या साईजमध्ये काय फरक येतो, पानाच्या साईजमध्ये काय फरक येतो, पानावर जे हरितलवाचं प्रमाण म्हणजेच क्लोरोफिलची निर्मिती जी होती ती कशी होते, त्याच्यामध्ये काय फरक दिसतो का, या एक ना अनेक गोष्टी या प्लॉटमधून आपल्याला शिकायला मिळतात.
तर प्लॉट व्हिडिओ नंबर हा दोन आहे. तर प्लॉट व्हिडिओ नंबर हा एक अगोदर टाकलेला आहे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा असे चार पाच व्हिडिओ येतील. तर ते व्हिडिओ आवर्जून पाहावे आणि थोडंसं ऑब्झर्वेशन करावं, अभ्यास करावा की जेणेकरून आपल्याला शिकता येईल, यामधून काहीतरी घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, चला पाहूया.
धरून आणल्यासारखं.
इकडला घेऊ का?
आता हे जे आहे ना, कसं ओळखायचं आपल्या आता हळद पिवळी नाही हां, हे कसं ओळखायचं असते तुम्हाला सांगतो. ह्या जे शिरा आहेत ना मेन, हां, ह्या शिरा हिरव्या गार आहेत का नाही आपल्या?
हम्म. हम्म.
जेव्हा ह्या शिरा पांढऱ्या असतात किंवा पिवळ्या असतात हां, त्यावेळेस समजायचं आपल्या प्लॉटवर ग्रीन एनर्जी नाही आहे. हां, आता पूर्ण पूर्ण पानाची जी तुम्हाला शिरा दिसतात का, हां हां हिरव्या गार आहेत शिरा.
हम्म. हिरवे आहेत, हिरवे आहेत.
हां, कशामुळे येतात? आणि पूर्ण पान पिवळं काय? कारण पाणी जास्त झालं, आता पाणी एवढं लागत नसतं, पाणी जास्त झालं त्याच्यामुळे हे पान पूर्ण पिवळं आहे आणि शिरा पूर्ण हिरव्या आहेत. म्हणजे आता फ्युचर याचं जे आहे ना, हे शिरासारखं होणार.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस याच्यावर सूर्यप्रकाश नाही आहे आता, हां, ढगाळ वातावरण आहे, तर ढगाळ वातावरण असल्यामुळं याच्यावर क्लोरोफिलची प्रक्रिया होत नाही आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे ह्या शिरातलं जे आहे क्लोरोफिल हां, ते पानात पसरत नाही, कारण अन्नच तयार होत नाही ना पानामध्ये सु प्रकाश संश्लेषण प्रक्रिया नसल्यामुळं.
हम्म, हम्म.
तर प्रकाश संश्लेषण प्रक्रिया नसल्यामुळं अन्न तयार होत नाही. याच्यामुळे हे पानामध्ये तर जी आहे ग्रीन एनर्जी आहे, क्लोरोफिल आहे, हां, हरितलव आहे, पण ते पानात पसरत नाही. याचं कारण काय की सूर्यप्रकाशच नाही, त्याला टेम्परेचरच नाही. टेम्परेचर असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळं रा रान थंडावलं आहे, म्हणजे गार झालं आहे. आपली ब्लॅक सॉईल आहे त्याच्यामुळे पूर्ण गार झालं आहे. आता बाकीचं जर समजा लांबून बघितलं तुम्हाला सगळा प्लॉट हिरवागार दिसतो, हां, आणि जवळून जर बघितलं तर वाटतं अरे आपलं पान पिवळं आहे का काय <laughs> असं भास होतं. त्याचं कारणच ते की काही जणांना अभ्यास नसतो. तर फक्त हे शिरा महत्त्वाच्या आहेत. हा, शिरा बघायच्या आपल्याला. किती पान तुम तुम्ही पिवळं बघा, किती पान जे पान पिवळ्यात पिवळं दिसतं ते पान पहा, त्याच्या शिरा जी आहेत त्याच्याकडे लक्ष द्या, शिरा हिरव्यागार आहेत.
ग्रीन
मस्त आहे. फक्त आता एकदा आपल्याला त्या तणाकडे बघावं लागते
कोणत्या ह्याच्या?
<laughs> आहे की नाही? हे लईच यायला हो आपल्या रानात, एक कुठून यायला इतकं
काय आणखी खुरपून घ्यायचे.
कसं काढावं तर लागेल ना तो ना आता हे काय पर्याय.
जरा पातळ वाटायला आहे ना आता दादा? हा आहे ना?
नाही, यावेळेस तर पातळ येणार ना. गेल्या वेळेस आपण जे दात थोडं ते काढलं ना,
नाही, दोनदा खुरपिली ना.
हा ना, दोनदा, आता तिसऱ्यांदा
हा.
झालं आता सून.
बरं हे म्हणालो मी दादाराव, हे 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 जे हे दाटवा जे झालंय ना, ऐका ना, कुठं गेलं
हे तर आहे ना भाऊ,
ऐका ना, हे तुझ्या पाठीमागं आहे, ऐका ना सर, यादव साहेब, ते नाही, थांबा एक मिनिट,
हे लय चालू. हा
थांबा एक मिनिट,
इथं पण दिसायला नाही काही, ती नाही तिथं.
काय रे ये आम्हाला
ते नाही नाही तसं नाही, थांबा ना, तुम्हाला दाखवतो, इकडे आहे ना, इथं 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 चला ना,
परभणी जातो
हे का
परभणी रोड आहे साहेब साहेब आम्हाला
मला एक सोल्युशन सांगा. हे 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 जे दाटवा झालं ऐका, हे एकच शेंगाला आहे का हे?
उकरून पहा, उकरून घ्या,
हां दादाराव,
हो उकटतो
टिकूर घ्या,
हे इथं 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 उपटा हो का, हे इथं
इकडं घ्या. हे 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 दिस जरा हे दिसायला ना दाट,
टिकूर घ्या,
कोणतं? हां बघ, हां बघ बरं, बघ इथं इथं बघ, इकडून बघ, हे बघ ना,
हे येते हे इथं किंवा इथं
हे उकरा ना, हे
कोणतं उकरू
हे उकर बरं,
इकून इकून बेड उकरा ते. एका स्कंदाला एका शेंगला आहे, काय प्रॉब्लेम?
दमा ना, चल राहू दे, तसंच राहू दे.
नाही बघूच ना उठून एकाच
हलवा हलवा त्याला.
एकाला फुटवा केले
नाही वेगवेगळे,
ते बारीक टाकले त्याच्या.
हां हे बारीक आहे.
बारीक बारीक त्या बाया पोरी काय करतात एका जागा दोन दोन, हां
माया पोरं नाही ते आपलं हे सांगितलं होतं काय ते पाहुणा आलता ते दोन दोन तीन तीन जागे टाक
दोन दोन तीन, हा बारीक जरी असलं तर त्याला सांगायचं सरळ अंतर ठेवायचं किती तीसभर. आता हे ह्यावेळेस झालं, दुसऱ्या वेळेस तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा.
हे लावू
हां लावून टाक, येतंय काय नाही, थोडं खाली कर.
हां लावा लावा लावा, दुसरीकडे लावा वाटेल, जिथं जिथं तुटे तिथं लावा, तिथं नका, इथं इथं
हो
इथं तूट दिसायली, ही ही तिथं लावा, तिथं तूट दिसायली तिथं लावा, त्या तिथं पण तुटतंय बघा, त्या तिथं पण तुटतंय.
हो
एक एक कोंब टाका, तिथं एक टाका, तिथं एक टाका, तिथं एक टाका,
एकच आहे रे.
एक एक टाका.
नाही नाही ते मुळ्या जास्त फुटल्यात म्हणून ते मिक्स झाल्यात माझे.
जर ज्या हळदीमध्ये जास्त खांडवे येतं हां तिथं असे काढून लावायचे असतात आपल्याला, आपल्याला गरज नाही, आपल्या याच्यात खांडवे नाही कुठं.
खांड नाही तेवढं आहे तर तिकडं कडीला थोडं थोडं गॅप आहे.
ज्यांच्या याच्यात जास्त गॅप आहे त्यांना आपले हे असे जे दाट येतं हां हे काढून आपण असे लावायला सांगतो.
हे का निघायला आहे ना हे बी
निघू द्या, तुम्ही लावा तिथं, ते नाही निघत आता, ते खराब झालं.
खराब आहे.
लावा तिथं, लावा तिथं, फंगल इन्फेक्शन जे गेलं ते शेंग खराब झालं.
माती टाक थोडी, माती आली पण लाव, आली पण लाव माती.
राहू दे, बघा झाली, काही गरज नाही.
उकरून लावायला ना ते.
मुळा इतरो आलेत पण ह्यांचे.
मुळे आता बेडमध्ये उतरतात.
आले.
हां,
आता माती किती दिवसांनी लावायची?
माती लावायची आता फुटवा सुरू झाल्या, फुटवा आता नाही लावायची, कारण आता जर लावली तर फुटवा होणार नाही आपला.
आता नाही, असं
आणि जेवढा फुटवा तेवढ्या जास्त शेंगा, ही गोष्ट लक्षात घ्या गणित. जेवढा फुटवा जास्त तेवढ्या शेंगा जास्त, आणि जेवढ्या शेंगा जास्त तेवढं उत्पादन जास्त.
हे दाट झालंय
नाही नाही, दाट नाही झाली, फुटवा घ्यावाच लागतो.
अंतर हे.
फुटवा फुटवा रे.
चांगलं आहे ना.
हो हो कुठं हो समजलं समजलं.
फुटवा फुटवा एका एका याला चार चार, कमीत कमी चार चार आले पाहिजे फुटवे. एक जे ठोम आहे ना आपला, ते एका ठोमाला चार आलेच पाहिजे फुटवे, चार पाच चार पाच.
हो
बघा ती अलीकडून तुमचं निघायला बघा हडकून, ते तुम्ही म्हणला ना, हां ती राईट.
हो का?
जे का म्हणजे जे एखादं खाली गेलेलं असतं खूप खोल किंवा फंगल इन्फेक्शन त्याला अगोदर खराब केलेलं असते, ते थोडं लेट निघत आहे.
नाही हो काय चांगलंच आहे येणार आता.
त्याला एखादा निघणारच, ते एखादं कोंब निघालच त्याला.
काहीच होई गेलं.
चांगली आहे ना पोझिशन?
मस्त, एक नंबर. Thank you मित्रांनो. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. Wish you all the best. Thank you, धन्यवाद.